भद्रावती तालुक्यातील मौजा विसलोन येथील प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत शामराव खापणे यांच्या घरापासून ते जिल्हा परिषद शाळेपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता पूर्ण झाल्याचे दाखवून 20 लाख रुपये उचलण्यात आले. एस्टिमेटप्रमाणे रोडचे काम जिल्हा परिषद शाळेपर्यंत पूर्ण न करता अर्धवट करण्यात आले असून बोर्डवर काम पूर्ण झाल्याचे दाखवण्यात आले. खनिज कल्याण निधीतून करण्यात आलेल्या अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामाची दखल घेत शेतकरी संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल बदखल यांनी विसलून गावाला प्रत्यक्ष भेट देऊन समस्या जाणून घेतल्या व संबंधित बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांवर तात्काळ चौकशी करून कारवाई करावी व रोड नव्याने दुरुस्त करून द्यावा अशी मागणी विठ्ठल बदखल तसेच प्रमोद नामदेव खापणे व विसलून येथील त्रस्त नागरिकांकडून करण्यात आली.
तर शाळेपर्यंत रोड होता, तो अर्धवट बनला आणि ह्या विद्यार्थ्यांना इथून यायला जायला तकलीफ होते आणि गाडण्यातून यावं लागते आणि गावकऱ्यांना पण इकडं शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही. ह्याच रस्ता साऱ्या गावाला ह्या रस्त्यातूनच तिकडे नंदोरी, बोर्रा, कोंकडे जायचं असेल तर ह्याच रोडनं जावं लागते आणि आपला विद्यार्थी शाळेमध्ये जाते तेव्हा तकलीफ होते. इकून तिकून पाणी येते, पाणी आला तर विद्यार्थ्याला घराकडे जायचा वांदा येते.
हे गाव मौजा विसलोन, तालुका भद्रावती याचे जे तरुण पिढीचे कार्यकर्ते आहेत त्यांनी आमच्या समितीच्या मार्फतीनं हा प्रश्न तुम्ही शासनाकडे लावून धरावा अशी विनंती केली. त्या विनंतीले अनुसरून मी विठ्ठलराव बदखल, संस्थापक अध्यक्ष शेतकरी संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य, भारतीय जनसंसद जिल्हाध्यक्ष चंद्रपूर या नात्यानं ही समस्या जिल्हाधिकारी, बांधकाम समिती, BDO, collector यांच्याकडे देण्यासाठी आम्ही काल गेलो होतो. आम्ही काल त्यांना एक निवेदनही दिलं. याच्या अगोदर बरेचसे तक्रारी झाल्या, परंतु या ठिकाणी जो 20 लाख रुपये फंड आला पंतप्रधान खनिकर्म योजनेतून, त्याच्यात खापणे यांच्या घरापासून तर जिल्हा परिषद शाळेपर्यंत रोड तयार करायचा होता, परंतु जगन्नाथ बाबा मंदिरापर्यंतच रोड तयार केला. जवळपास 125 ते 150 मीटर, बाकी 125 ते 150 मीटर अजून बाकी आहे. त्यामुळे हे या गावातले जे जिल्हा परिषद शाळेत जाणारे हे लहान लहान विद्यार्थी आहे यांना पावसात, चिखलात, प्रसंगी नालीमध्ये ओलांडून जावं लागत आहे. याची हे बातमी बनवून किंवा प्रशासनाला जाग आणण्यासाठी जे या गावात आपण आलो आहे आणि तुमच्या या मीडियाच्या मार्फतीनं एक जनजागरण करून त्यांच्यापर्यंत ही समस्या पोहोचवण्यासाठी इथे सर्व लोक आले, त्यांनी समस्या सांगितल्या. विनंती अशी आहे प्रशासनाले, BDO, तहसीलदार, कलेक्टर, SDO, प्रसंगी विभागीय आयुक्त यांनी या प्रकरणात लक्ष घालून ताबडतोब या समस्येवर तोडगा काढावा आणि जे खनिकर्म निधीतून जो पैशाचा अपहार झालेला आहे आणि जो अपहार करणारा आहे तो कोणती यंत्रणा असो, त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई.
पूर्णपणे गेला नाही. जे हे जिल्हा परिषद शाळेपर्यंत होता, तो शाळेपर्यंत न करता जगन्नाथ बाबाच्या मंदिरापर्यंत गेला आहे. आता आमच्याजवळ काही इस्टिमेट कधी आहे नाही, म्हणून हे रोडचं बांधकाम कोण्या प्रकारे आहे, इकडं वाढीव किती आहे, समोर किती आहे, हे आम्हाला माहीत नाही. पण बोर्ड जे फलक लावलेले आहे त्याच्यावर ते बांधकाम शाळेपर्यंत म्हणून देऊन आहे. आणि हे उत्कृष्ट आहे का निकृष्ट आहे हे तुम्ही ठरवत आहे. हे आता दिसून राहिली हे एका पाण्यानं, हे तर काही मोठी रहदारी नाही आहे, पण हे एका पाण्यानंच हे निघली आहे, एकाच पाण्यानं.